नमस्कार मित्रांनो, पाहू शकता बाल वारकरी चालले पंढरीच्या आषाढी यात्रा करता. पाठीमागं पाहू शकता शाळेच्या माध्यमातून आणि एक संदेश देण्यात आलेला आहे, तो आपण पाठीमागं पाहत आहात. आणि वारकरी जे आहेत ते चाललेले आहेत पंढरीच्या दिशेने. बघूया या वारकरी दरीत सोहळ्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. वाजव. रुक्माई इकडं बघून वाजव रे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आम्ही चालवलो पंढरीच्या घरी. शाळातील वारकरी. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. अरे ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
आपण पाहू शकता मित्रांनो, इथं समोर जे आहे आषाढी यात्रा जी कशी भरते या शाळेच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. बघू शकता छोटे छोटे बालकरी झाले आता वारकरी आणि आम्ही चाललो आषाढी यात्रा करिता. बघू शकता जसा आषाढीचा मेळावा भरतो सेम बघू शकता इकडं मुली आहेत त्या आपल्याला इथं फुगडी खेळताना पाहायला मिळत आहेत. आणि जो आषाढीचा सांस्कृतिक सोहळा आहे तो आपल्याला सेम सेम रूपामध्ये आपल्याला इथं पाहायला मिळते शाळेच्या माध्यमातून. बघू शकता छोटेसे बालकलाकार म्हणजे शाळातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कला ज्या आहेत त्या सादर करत आहेत, समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय छान अशा कला केलेल्या आहेत आणि जे आषाढी यात्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्या पूर्ण कला ज्या आहेत ते आपल्याला इथं बालकलाकारांनी सादर करून दाखवलेल्या आहेत. आणि गजर विठ्ठलाचा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, माऊली माऊली विठ्ठल माऊली, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली माऊली. बघू शकता अतिशय छान अशी जी कला आहे ती छोटी छोटी जी बाल वारकरी आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. सेम आषाढी वारीमध्ये जी एक कला आपल्याला समोर डोळ्याने पाहायला मिळते, सेम कला आपल्याला आता सध्या बालवारकरी इथं आपल्याला पाहायला, छोटेसे बालवारकरी जे आहेत ते आपल्याला इथं कला दाखवत आहेत. आणि गजर माऊली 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 तुकाराम, माऊली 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 तुकाराम. आणि ज्या विद्यार्थी जे आहेत ती समोर आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि ज्या कला संस्कृती टाळ मुरदुंग आपल्याला इथं समोर पाहतोच. आणि आषाढीमध्ये वारीमध्ये जी कला आपल्याला सादर करून दाखवतात वारकरी, ती पूर्ण बालवारकरी आपल्याला इथं साक्षात समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. बघू शकता बालवारकरी चालले पंढरी आषाढी यात्रा करता. एकच गजर विठ्ठल नावाचा, माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम. आणि कोणती कला छोटे छोटे बालकरी आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि अतिशय छान अशी कला करून दाखवलेली आहे. बघू शकता, बालवारकरी ढोल ताशात चालले पंढरीच्या नगरीकडे. बघू शकता, हे एक अतिशय छान असं समोर आपल्याला संस्कृती जी आहे आषाढी वारीतील ती आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. बघू शकता, बालकलाकार जे आहेत सेम सेम जे आषाढी वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळते ते इथे आपण समोर पाहत आहात. माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.